स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या KL Malabade चौकात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रस्त्याच्या मध्यभागी लावण्यात येणाऱ्या स्टॉलधारकांनी ठिय्या मारत शंखध्वनी केला. दरम्यान वादावादीचा प्रकार घडला. त्यामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. इचलकरंजी शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गांधी पुतळ्यापर्यंत मध्यवर्ती ठिकाणी खरेदी विक्रीचे स्टॉल्स लावण्यात येतात. गेले 50 वर्षापासून ही परंपरा असून यावर्षी महानगरपालिकेनं सुरक्षेच्या दृष्टिकोनानं कोणतीही आपत्तीजनक घटना घडते त्यावेळी या मार्गावर गर्दी असल्यानं पीडितांना वेळेत मदत पोहोचत नाही. त्यामुळं महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या मुख्य मार्गावर कोणताही स्टॉल लागणार नाही आणि जे लावतील त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश काढले. त्याविरोधात एका स्टॉलधारकानं कोल्हापूर हायकोर्ट सर्किट बेंचमध्ये याचिका दाखल केली होती. मात्र न्यायालयानं महानगरपालिकेचा आदेश कायम करून त्या ठिकाणी होत असलेलं अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार काल इचलकरंजी महानगरपालिका अतिक्रमण पथक आणि पोलीस प्रशासन यांनी अतिक्रमण काढायला सुरुवात केली. त्यामुळं व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली होती. मात्र आज सकाळपासून शहरातील तसंच परगावातील छोटे मोठे व्यापारी येऊन रस्त्याच्या मध्ये स्टॉल्स उभारले. यानंतर न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत स्टॉल्स हटवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका अतिक्रमण पथक आलं असता महिला आणि पुरुष व्यापाऱ्यांनी KL Malabade चौकात येऊन ठिय्या मारत शंखध्वनी केला. दरम्यान यावेळी मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला होता. तसंच धक्काबुक्की आणि वादावादीचाही प्रकार घडला. त्यामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. मात्र न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत व्यापाऱ्यांनी रस्त्याच्या मध्यभागी खरेदी विक्रीचे स्टॉल्स लावले. त्यामुळं यावर महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिले.